स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या दत्ताजीराव कदम लॉ कॉलेज या इचलकरंजी शहरातल्या पहिल्या विधी महाविद्यालयाचं उद्घाटन संस्थेचे कार्याध्यक्ष प्राचार्य अभयकुमार साळुंखे यांच्या अध्यक्षतेखाली आणि माजी मंत्री प्रकाश आवाडे आणि माजी खासदार श्रीमती निवेदिता माने यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात संपन्न झालं. उद्घाटन समारंभाला संस्थेच्या सेक्रेटरी प्राचार्य शुभांगी गावडे, संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कौस्तुभ गावडे, संस्थेचे सहसचिव प्राचार्य सीताराम गवळी, संस्थेचे सहसचिव प्राचार्य डॉक्टर मिलिंद हुजरे, संस्थेचे कोल्हापूर जिल्हा विभाग प्रमुख श्रीराम साळुंखे, इचलकरंजी बार काउन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट रामकृष्ण तोष्णीवाल, बार काउन्सिल महाराष्ट्र गोवाचे माजी चेअरमन ॲडव्होकेट विवेक घाटगे या मान्यवरांची विशेष उपस्थिती होती. प्रमुख पाहुणे माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे यांनी आपल्या मनोगतात सांगितलं की माझ्या जडणघडणीत DKASC कॉलेजचं मोठं योगदान आहे. माझ्यातील नेतृत्व गुणांचा विकास याच महाविद्यालयातल्या व्यासपीठावरून झाला आहे. शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजींच्या शिक्षण विचारात दूरदृष्टी असलेली दिसते. मळलेली वाट न निवडता स्वतःची स्वतंत्र वाट निर्माण करण्याचं धाडस आणि बळ या महाविद्यालयानं आणि बापूजींनी आम्हाला दिलं. बदलत्या शिक्षण प्रवाहात विधी महाविद्यालयाची स्थापना करून संस्थेने बदलत्या शिक्षण प्रवाहात विधी महाविद्यालयाची स्थापना करून संस्थेनं ज्ञान शिदोरीच विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवली आहे. माजी खासदार निवेदिता माने यांनी आपल्या मनोगतात इचलकरंजी शहरात दत्ताजीराव कदम लॉ कॉलेजची स्थापना ही इचलकरंजी शहराच्या शैक्षणिक विकासाची नांदी आहे. या कॉलेजच्या माध्यमातून इथल्या गरीब होतकरू विद्यार्थ्यांना कायद्याचं ज्ञान मिळणार असून नामवंत वकील आणि न्यायाधीश निर्माण होतील आणि ते आपल्या शहराचा नावलौकिक वाढवतील असा विश्वास मला वाटतो, अशा भावना व्यक्त केल्या. अध्यक्षीय मनोगतामध्ये प्राचार्य अभयकुमार साळुंखे यांनी पारंपरिक शिक्षणाबरोबर व्यावसायिक महाविद्यालयाची स्थापना करणं ही काळाची गरज आहे. विद्यार्थ्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी व्यावसायिक कौशल्य आत्मसात करणं आवश्यक आहे. हे व्यावसायिक कौशल्य या विधी महाविद्यालयाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळेल. समाजाला उद्ध्वस्त होण्यापासून वाचवण्यासाठी कायद्याचं ज्ञान असलेले विद्यार्थी घडवणं गरजेचं आहे.
असे विद्यार्थी या कॉलेजच्या माध्यमातून निर्माण होतील आणि शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांचा शैक्षणिक विचार आत्मसात करून सुसंस्कारी वकील, न्यायाधीश निर्माण होतील, असं प्रतिपादन केलं. या प्रसंगी ॲडव्होकेट रामकृष्ण तोष्णीवाल, ॲडव्होकेट विवेक घाटगे, श्रीराम साळुंखे यांनी आपली मनोगतं व्यक्त केली. यावेळी विधी महाविद्यालयाच्या स्थापनेत महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या सर्वांचा सत्कार करण्यात आला. दीपप्रज्वलन, प्रतिमापूजन आणि शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांनी रचलेल्या संस्था प्रार्थनेनं समारंभाचा शुभारंभ होऊन सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दत्ताजीराव कदम लॉ कॉलेजच्या फलकाचं अनावरण करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना संस्थेचे CEO Kaustubh Gawade यांनी लॉ कॉलेजच्या स्थापनेमागील उद्देश आणि विद्यार्थ्यांना उपलब्ध होणाऱ्या संधी विशद केल्या. समारंभाचे आभार संस्थेच्या सेक्रेटरी प्राचार्या शुभांगी मुरलीधर गावडे यांनी मानले. सूत्रसंचालन डॉक्टर आतिश पाटील यांनी केलं. या उद्घाटन सोहळ्याला जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष मनोज पाटील, ॲडव्होकेट इंद्रजित चव्हाण, ॲडव्होकेट अमित सिंग, माननीय गांडबावले, ॲडव्होकेट शाहू काटकर तसंच संस्थेचे आजी माजी आजीव सेवक, पदाधिकारी, विविध शाखांचे शाखा प्रमुख, गुरुदेव कार्यकर्ते, इचलकरंजी शहरातील प्रतिष्ठित मान्यवर, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.